झालेली आहे. माणसाला आपला उदरनिर्वाह करण्यासाठी ज्या पद्धतीनं अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टींची आवश्यकता असते, त्याचबरोबर या गोष्टीबरोबर या गोष्टी तरी आहेतच, परंतु त्याच्याबरोबर आपणाला पाण्याची सोय, लाईटची सोय आणि येण्या जाण्याच्या रस्त्याची सोय अत्यंत आवश्यक आहे. आणि टेंभू योजना आल्यामुळं या ठिकाणी आपला पाण्याचा प्रश्न तरी कायमस्वरूपी मिटलेलाच आहे. आज दोन दोन दिवस, आता भाऊ दोन दिवस झालं लाईटच नाही लोडशेडिंगमुळं, आणि या भगीरथ योजनेमध्ये हे मळं आपलं घेतल्यामुळं या ठिकाणी आता लाईटचा प्रश्न आपला पूर्णपणे मिटलेला आहे. त्यामुळं ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर एकच प्रश्न आपला राहतोय तो म्हणजे वाडी वस्तीवरील रस्त्यांचा. कसं झालंय, या ठिकाणी तोंडोली गावामध्ये जवळजवळ पंचेचाळीस पन्नास टक्के लोकवस्ती ही शेतामध्येच आहे, रानामध्ये आहे आणि त्यामुळे प्रत्येकाची गैरसोय आहे. जाईल त्या ठिकाणी आज प्रत्येकजण भावना मी म्हणतोय की आमच्या रस्त्याचं काय, आमच्या रस्त्याचं काय. तर तुमचं म्हणणंही बरोबर आहे, परंतु ते करण्यासाठी पण भावना ही मर्यादा आहे. तसं भावने आपल्यासाठी भरपूर केलेलं आहे. पेयजल योजना राष्ट्रीय जलजीवन मिशनमधनं आपल्याला दिलेली एक कोटीची, त्याचंही काम थोड्याच दिवसामध्ये संपतंय आणि ते काम झाल्यानंतर गावच्या आजूबाजूच्या वस्त्यांना सुद्धा घरटी नळ मिळणार आहे. म्हणजे ती पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. आता लाईटची सोय झालेली आहे, रस्त्याची सोय सुद्धा हळूहळू होईल टप्प्याटप्प्यानं, कारण थोडक्यात होणारं हे काम नाही किंवा याला बजेट भरपूर लागतं. आज भीमाबाबाच्या तिथं दहा लाखाचं बजेट आहे, परंतु त्या दहा लाखामध्ये फक्त पाचशे मीटर रस्ता होतोय कॉन्क्रिटीकरणाचा. मग याच्यावर आपल्या मळ्यातले रस्ते किती आहेत आणि मग त्याला बजेट किती लागेल हे आपण सुद्धा समजून घेतलं पाहिजे. भाऊ, माझं मत आहे, तुम्ही मगाशी आपली चर्चा झाली त्यामध्ये अगदी मजबूत असे रस्ते बनवूया, पण माझं मत असं आहे की एकाच ठिकाणी मजबूत रस्ते म्हणजे पाचशे मीटर, दोनशे मीटर, सातशे मीटर असं बनवण्यापेक्षा सिंगल थर खडीकरण करून सगळ्या मळ्यांना थोडं थोडं दिलं तर बऱ्यापैकी अडचण संपून जाईल. की खड्डे वगैरे जे आहेत ते निघून जातील आणि प्रत्येकाची येण्या जाण्याची सोय या ठिकाणी होईल. आपण या ठिकाणी आलात, वेळात वेळ काढून आम्हाला आज भरपूर वेळ तुम्ही दिलेला आहे. तसं पाहिलं तर भाऊंच्या कामाचा आवाका फार मोठा आहे आणि काम करण्याची त्यांची पद्धत म्हणजे सर्व लोकांना अगदी सामावून घेऊन सर्वांबरोबर, मग आपला असो विरोधक असो, कधीही त्यांनी भेदभाव केलेला नाही. आणि हे एक असं नेतृत्व आहे की ते नेतृत्व कधीही तुम्हाला गावचा पुढारी त्या ठिकाणी घेऊन जावा लागत नाही. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना याचा अनुभव आहे. तुम्ही त्या ठिकाणी वैयक्तिक जरी त्या ठिकाणी होतंय, असं हे अगदी तरुण उमदं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं आपण एकोणीसशे पंच्याण्णवला अण्णांना निवडून दिलं, त्या पद्धतीनं एकोणीसशे पंच्याण्णवची पुनरावृत्ती आता आपल्याला दोन हजार चोवीसला करायची आहे.
आपण सर्वांनी अगदी कसोशीनं प्रयत्न करायचा आहे, हेवे दावे गट तट सोडून द्यायचा आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण भाऊंसाठी अतोकाट प्रयत्न करायचा आहे. शंभर टक्के आपल्याला यश मिळणार आहे. अण्णांचे खरे वारसदार म्हणून आज भाऊ नावारूपाला आलेले आहेत आणि प्रत्येकाची मर्जी आहे, फक्त भाजपा पार्टीच असेल असं नाही, विरोधकांची सुद्धा फार मोठी मोलाची साथ या वेळेला भाऊंना मिळणार आहे. आणि त्यामुळे आपण कुणीही गाफील न राहता येता येणाऱ्या विधानसभेला अगदी कसोशीनं प्रयत्न करून आपण एकदाशी भाऊंना आमदार करूया, एवढी आपल्यातर्फे भाऊंना मी ग्वाही देतो. त्या पद्धतीने आपण प्रयत्न करूया आणि मी या ठिकाणी माझं छोटंसं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.